नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हा सर्वांना मनापासून सॉरी म्हणते, कारण गेल्या तीन ते चार दिवसांपासून व्हिडिओ येत नव्हते, कारण माझी तब्येत खराब होती, त्यामुळे म्हणजे घसा खराब होता, त्यामुळे मी व्हिडिओ आणू शकत नव्हती. तर आता मी रेग्युलर व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खास टिप्स देणार आहे, त्यामुळे तुमचं आरोग्य आणि स्वास्थ्य ठीक राहण्यास मदत होईल. तर चला मग. तर बघा, पहिलं आहे जिरं. तर जिरं खाल्ल्यामुळे आपल्याला बरेच फायदे होतात. म्हणजे पोटात गॅस झाले असतील, ॲसिडिटी झाली असेल किंवा वजन कमी करायचे असेल तर जिऱ्याचे पाणी पिल्यामुळे त्याचा फायदा होतो, म्हणजे वजन देखील कमी होतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही जिऱ्याचं पाणी प्या. तर बघा, दुसरं आहे, बऱ्याचदा आपल्याला बाहेरून ताप वाटत नाही पण अंगात आतून ताप असतो, त्यामुळे अशा वेळेला जिरे जे आहे तर त्याचं सेवन केल्यामुळे ताप कमी होण्यास मदत होते. त्यामुळे नक्कीच हा देखील उपाय तुम्ही करा. पुढचं आहे, दररोज थोडंसं जिरं खाल्ल्याने म्हणजे खाल्ल्यामुळे वजन तर लवकर कमी होते, शिवाय कोलेस्ट्रॉल देखील कमी होण्यास मदत होते किंवा लवकर घटते. त्यानंतर आहे, जिऱ्यामध्ये क्युमिन आणि थायमोल असते, जे पचनसंस्था सुर सुदृढ ठेवण्यासाठी मदत करते. त्यानंतर आहे, शरीरातील उष्णता कमी होऊन शरीराला थंडावा देण्यासाठी ताक मदत करते. त्यामुळे ताकाचे तुम्ही नियमित सेवन करा. ताक वजन देखील कमी करण्यासाठी मदत करते. दररोज एक ग्लास दूध पिल्यामुळे तुमच्या हाडांचे दुखणे कमी होऊन हाडांना बळकटी येते, म्हणजे मजबूती येते. त्यामुळे दररोज एक ग्लास दूध प्या. त्यानंतर मोड आलेल्या कडधान्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे दररोजच्या जेवणात कडधान्यांचा वापर करा, त्यामुळे तुम्हाला छान वाटेल. त्यानंतर मोड आलेली कडधान्ये खाल्ल्यामुळे आपले हृदय निरोगी राहते व पचनसंस्था देखील सुधारते, त्यामुळे खात जा. त्यानंतर संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे आपली त्वचा निरोगी राहते. तर नक्की हा देखील उपाय करा, म्हणजे संत्री खा. बीटमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते. बीट खाल्ल्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होते, त्यामुळे बीट नक्की खा. नंतर बीटच्या रसाने चेहऱ्यावर मसाज केल्यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग जे असतात तर ते हळूहळू कमी होण्यास मदत क होते. त्यामुळे आठवड्यातून दोन तीन वेळा बीटच्या रसाने मसाज करा.
त्वचेला पोषण मिळावे आणि चेहऱ्यावरील डाग कमी व्हावे यासाठी चेहऱ्यावर दररोज पाच मिनिटे मधाने मसाज करा, याचा फायदा होईल. तुम्हाला जर सर्दी झाली असेल, कफ झाला असेल किंवा खोकला येत असेल तर गरम दुधात साखर न घालता थोडी हळद आणि साजूक तूप घालून प्या, म्हणजे यामुळे तुम्हाला नक्कीच आराम पडेल. दररोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये लिंबू आणि थोडंसं मध घालून प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते. नक्की हा उपाय करा. तिळामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, त्यामुळे तीळ खाणे हे तुमच्या हाडांसाठी फायदेशीर ठरते, त्यामुळे नक्कीच तीळचा वापर तुम्ही करा. ओठांचा काळेपणा दूर होण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी ओठांना लिंबाचा रस थोडा लावा, म्हणजे काळपटपणा याचा दूर होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. या नक्कीच तुम्ही तुमच्या व म्हणजे वापर करा, यामुळे याचा फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.